अ, नमस्कार, तुम्ही पाहताय Puneri Awazz आणि मी ज्योती गायकवाड. खरं तर एखाद्या चित्रपटाचं यश त्याच्या कथानक आणि तगडी स्टारकास्टवर तर डिपेंड करतं आणि अशीच तगडी स्टारकास्ट आणि कथानकही असलेला चित्रपट पंचवीस एप्रिलला तुमच्या भेटीस येतोय, तो म्हणजे देवमाणूस. देवमाणूसची आणखीन एक खासियत म्हणजे आत्ता सध्या सगळीकडे व्हायरल होणारी लावणी जी सई ताम्हणकरनं केली आहे, अ, आलीच मी म्हणून. सो त्याचे डिरेक्टर माझ्यासोबत आहे तेजस देऊसकर. अ, सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये.
Thank you.
खरं तर एकाच दिवशी दोन चित्रपट येत आहेत तुमचे, काय सांगाल, कसं वाटतंय?
खूप अ, म्हणजे ए खूप एक्साइटमेंट आहे, कारण की दोन सिनेमे आणि त्यांच्यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे.
हं.
टीमनी मेहनत घेतलेली आहे आणि ते दोन्ही सिनेमे एकाच दिवशी येत आहेत. अ, मध्ये कोणीतरी असं म्हटलं तेजस वर्सेस तेजस, मी म्हटलं तेजस विथ तेजस हे जास्त योग्य आहे.
<chuckles>
त्यामुळे वर्सेस नाही आहे, विथ आहे. दोन्ही सिनेमांचा एकमेकांना फायदा होणार आहे असं मला वाटतंय.
सो अ, देवमाणूसमध्ये अ, एखाद्या डायरेक्टरनी दुसऱ्या डायरेक्टरसोबत काम करून घेणं, त्याच्याकडनं काम करून घेणं, महेश सरांचं एकूणच हे सगळं त्यांच्याकडनं काम करून घेणं कसं होतं तुमच्यासाठी?
दुसऱ्या तीन डिरेक्टर्स बरोबर, कारण सुबोध आणि रेणुका शहाणे हे स्वतः सगळे डिरेक्टर्स आहेत.
येस, रेणुका शहाणे सुद्धा येस सोबत. येस.
काम करून घेताना त्यांच्या मनात हे क्लिअर होतं की ते ॲक्टर आहेत आणि माझ्या मनात क्लिअर होतं की मी डिरेक्टर आहे, त्याच्यामुळे तो प्रश्न नाही आहे.
हां. हां.
अ, इतके अनुभवी कलाकार जेव्हा असतात तेव्हा बऱ्याच गोष्टी सोप्या होतात तुम्हाला. त्यांना सांगताना त्यांचं आकलन, ते त्याला जे पडद्यावर मांडतात तुमच्या मनातले विचार ते, तर त्यामुळे अ, दिग्दर्शक असण्याचा फायदा होतोच, पण ते मुख्यतः खूप चांगले कलाकार आहेत ह्याचा फायदा जास्त झाला.
खरं. ऑन सेट किंवा शूटिंगच्या दरम्यान काही चेंजेस त्यांच्याकडनं सुचवण्यात आले जे तू इझिली घेतलेस, असं काही झालंय?
असं होतच असतं, म्हणजे नुसतं ह्या सिनेमात नाही, प्रत्येक सिनेमामध्ये, कारण शेवटी सिनेमा मेकिंग हे कोलॅबरेटिव्ह एफर्ट असतात. आणि तुम्हाला खोटं वाटेल, अ, जरुरी नाही की ॲक्टरकडूनच तुम्हाला सजेशन येतं, कधी कधी तुम्हाला स्पॉट बॉय बॉयकडून पण सजेशन येतं, कारण तो स्पॉट बॉयनी हजारो सिनेमांमध्ये त्यांनी, म्हणजे हजारो अगदी नाही पण कित्येक सिनेमांमध्ये कित्येक दिग्दर्शकांना बघितलं असतं, ॲक्टर्सना बघितलेलं असतं.
खरंय, खरंय. काम केलेलं असतं. हां, हां.
तर असे खूप, अ, मी तुम्हाला एक गंमत सांगेन, नाव नाही सांगणार, माझ्या सिनेमातली एक मोठी अभिनेत्री, अ, तर तिला एक पर्टिक्युलर शॉटमध्ये मला अडचण येत होती, तो परफॉर्मन्स मला हवा तसा मिळत नव्हता.
हं. हां.
तर मला तो स्पॉट दादा जे होते ते आले, ते म्हणले की सर मी एक सांगू का? मी म्हटलं सांगा ना काय. ते म्हणे की ते ना लेफ्ट प्रोफाईल जास्त चांगलं आहे, तुम्ही तिथून घ्या.
वाह! त्यांनी सजेस्ट केलं.
कारण त्यांचा अनुभव होता, अनुभव होता, हा कोणालाच कळलं नव्हतं, म्हणजे काय नाही येतं ते कळत नव्हतं.
व्हेरी नाईस. हां, हां.
पण हा कसा आहे की हा अनुभवाचा भाग आहे, त्यामुळे त्या स्पॉट बॉयच्या लक्षात येणं आणि हे सांगणं आणि त्याचा परिणाम चांगला मिळणं, हा हे कोलॅबरेशनचं मी म्हणतोय.
खरं.
त्याच्यामुळे कोणीच कमी नाही आहे याच्यामध्ये, कोणाचं नजर कुठपर्यंत आहे हे तुम्ही सांगू शकत नाही. जे मिळतंय चांगलं पॉझिटिव्ह ते सिनेमालाच कामात येणार आहे, जरूर घ्या.
नक्की. सो अ, कथानक आम्हाला जे ट्रेलरमध्ये बघायला मिळतं, थोडीशी गूढ कथा आहे अ, किंवा वारकरी अ, एक एक भक्तिगीत त्यात टाकण्यात आलेलं आहे, लावणी आहे, सगळंच अ, एकत्र जमून आलेलं आहे.
हो. हो. हो.
थोडक्यात सांगाल काय आहे? म्हणजे ब- कथा नाही, का- कथानक कुठे जातं, कुठला जॉनरा आहे किंवा काय?
कथा तर मी सांगू शकत नाही. कथानक कथानक असं जात आहे की तुम्हाला सीटवरनं उठू देणार नाही, याची खात्री मी तुम्हाला देऊ शकतो.
वाह! हां.
माझ्यापेक्षा जी कलाकार मंडळी आहेत त्यांच्याकडे बघून तुम्हाला ह्याची खात्री येऊ शकते.
वाह!
आणि गूढ कथा तुम्ही म्हणता तसं आहे, त्याच्यामध्ये पोलिसी आहे, त्याच्यामध्ये भक्ती भाव पण आहे, वारकरी आहेत, एक विलन आहे आणि विलनचा विलन पण आहे.
वाह!
त्याच्यामुळे <laughs> याच्यामध्ये जे पॅकेज आहे त्याच्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी आहेत की जे प्रेक्षकांना पूर्ण एंटरटेनमेंट देऊ शकेल.
ग्रेट.
आणि लावणी विसरायला नकोच, ती पण आहे.
हो, तेजस मी त्याविषयी विचारणार की आत्ता सगळीकडे व्हायरल होतंय ते गाणं आणि सई अ, तेवढ्याच पुरती आहे आपल्याला बघायला मिळणार आहे, कसं आहे?
हो हो.
किती वेळ आहे?
तुम्ही रील बनवली की नाही त्याच्यावर?
मी रील माझ्याकडे पब्लिश केल्यात त्या.
हा, पण तुम्ही स्वतः बनवू शकता अशी ती लावणी आहे, कोणीही त्याच्यावर नाचू शकतं.
<laughs>
सी, त्याचं काय इम्पॅक्ट आहे हे तर तुम्हाला सिनेमा बघितल्यानंतर लक्षात येईल.
हो, हो.
आत्ता मी इतकंच म्हणेन की ती लावणी जे आम्हाला अपेक्षा होती त्या अपेक्षेपेक्षा पुढे त्याचं काम चालू आहे.
हो, म्हणजे संगीत असू देत, कोरिओग्राफी असू देत, त्यातले शब्द असू देत, सगळंच अगदी परफेक्ट झालंय.
तुम्हाला हे माहिती आहे का, ते शब्द मी लिहिले आहेत.
हां. वाह! सो डायरेक्टर सोबत तुम्ही गीतकारही झालेला आहात म्हणजे त्याच्यामध्ये?
नाही म्हणजे ते गीतकार म्हणजे याच्या आधी पण मी लिहिलेले आहेत शब्द इतर फिल्म्समध्ये, परंतु या सिनेमामध्ये मला आनंद याचा आहे की लावणी फिल्ममध्ये पण माझ्या आजपर्यंत कधी झाली नाही आणि जी पहिली झाली सईकडून पण पहिल्यांदा करून घेतली.
हां. वाह! हां. आणि सईकडनं पण लावणी पहिल्यांदा करून हां.
रोहन रोहनचं म्युझिक, कारण आमचा आमची कमराडरी खूप चांगली आहे रोहन रोहन आणि माझी.
हो. ग्रेट.
हा पाचवा सिनेमा आहे आमचा एकत्र, त्याच्यामुळे ते आमचं अंडरस्टँडिंग खूप छान आहे.
वाह, वाह, वाह!
मला असं वाटतं म्हणूनच गाणी याच्यातली आमची म्हणजे त्यांनी खूपच सुंदर केलेली आहे.
आणि सगळीकडे अ, लोकं त्याला पसंत करतात असं म्हणूयात म्युझिकला.
हो हो.
सो अ, डायरेक्टर म्हणून आत्ता काही चित्रपटांवरती सेन्सॉर असेल किंवा बऱ्याच हा हा अ, दृश्य काढलं पाहिजे, त्या दृश्याला कात्री लागली पाहिजे.
हं, हं.
एक डायरेक्टर म्हणून तुला काय वाटतं की हे कितपत योग्य आहे? म्हणजे तुमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती गदा येते काय एकूण सगळ्या याच्यातून असं वाटतंय? फॉर एक्झाम्पल आत्ताचा फुले चित्रपट असेल, त्याच्यातही सेन्सॉरने बरीच कात्री लावली, वेगवेगळ्या समाजातून त्याला अ, की येऊ देत ना, जे सत्य आहे ते समोर येऊ देत असं डायरेक्टरचं म्हणणं आहे.
हं, हं.
पण असं एक डायरेक्टर म्हणून तुला काय वाटतं?
मला फुल्यांचं एवढ्यासाठी माहीत नाही कारण आत्ता मी या दोन सिनेमांमध्ये इतका गुंतलो आहे की मला त्या कॉन्ट्रोवर्सीचं काय आहे मला माहीत नाही आहे.
बिझी आहे. हो, हो. हां.
पण मी माझ्या सिनेमांबद्दल सांगू शकतो की हे दोन्ही बाजूनी आहे.
हं.
आपण एक अत्यंत प्रभावी माध्यम हा हाताळतो आहे दिग्दर्शक म्हणून.
खरं आहे.
आमची जबाबदारी आहे की जे आम्ही पडद्यावर मांडणार आहे, पहिली गोष्ट ती एकदा मांडली, बनवली की ती आयुष्यभरासाठी फिक्स आहे. म्हणजे तुम्ही दोनशे वर्षानंतर उत्खननामध्ये तुम्हाला डी व्ही डी सापडली देवमाणसाची तरी ती हीच असणार आहे, वेगळी नसणार आहे.
हो. खरं आहे.
त्यामुळे जे आम्ही मांडणार आहोत ते आम्हाला जबाबदारीने मांडायला मांडलं पाहिजे. याच्यामध्ये आमच्या विषयाशी संदर्भित संदर्भात जे आम्हाला लागेल ते आम्ही केलंच पाहिजे, त्याच्यात काही वावगं नाही. परंतु थोडासा आपण त्या माध्यमाचा विचार करू, कारण ते प्रभावी माध्यम आहे, लोक फॉलो करतात, तर ती तो ते भान ठेवलं पाहिजे, हे नक्कीच आहे.
खरं आहे.
सेन्सरची कात्री किंवा काय याच्यासाठी एक अ, परिमाण आहे त्यांचं, बरोबर?
कोड आहे. हो, हो.
ते परिमाण कशावरनं त्यांनी केलंय, की गव्हर्नमेंटनी त्याचा काहीतरी एक अभ्यास केलाय की तुमच्या दृश्यांचा, तुमच्या कथेचा कुठल्या वयातल्या कुठल्या लोकांवर काय परिणाम होतो, त्या हिशोबाने त्यांनी केलेलं आहे.
हं. हो.
तर मला असं वाटतं ना, हे टू वे ट्रॅफिक आहे.
हं.
फक्त एकच जण चुकीचा आहे असं नस नसू शकतं.
हं, हं.
ह्याच्यामध्ये मिडवे यायला लागतं आणि दोघांनी मिळून जर का हे करायचं ठरवलं ना, तर हे सुंदर होऊ शकतं.
हं. हं, हं, हं.
त्यामुळे माझं असं म्हणणं नाही आहे की
पण मग पण अ, एखाद्या दिग्दर्श दिग्दर्शकाचा स्वातंत्र्यावरती गदा येते असं नाही वाटत तुला ह्या सगळ्यामध्ये? सपोज तू एखादी कलाकृती बनवली आहे आणि त्यानंतर सेन्सॉरकडे झाला ना बनवल्यानंतर, सो तुला कसं कळणार ते की काय?
नाही, पण तुम्हाला एक माहिती नाही आहे, सेन्सर तुम्हाला सर्टिफिकेट काय देतं, तो वयोनुस वयानुसार certificate देतं, बरोबर?
हां. हं. हो ना, हो. Yes, yes, yes. हां.
अप्रोप्रिएट एज तुमच्या सिनेमाचा ऑडियन्स म्हणून काय असलं पाहिजे, हे सर्टिफिकेट ते आत्ता देतात.
हं. हो.
काही ठिकाणी कात्री पण देतात, असं नाही की, परंतु तेच मी म्हटलं तसं की ते विचार करून किंवा ते लक्षात ठेवून सिनेमा नाही बनवू शकत सुरुवातीला.
हं.
सिनेमा बनवल्यानंतर आपण ह्याचा विचार करतो की अच्छा, ह्याच्यावरती कात्री येणार आहे का, सजेशन येणार आहे का, एज बार वाढणार आहे.
हो. हो, हो.
तर एक अनुभव असताना थोडा अंदाज असतो की आपण काय केलं पाहिजे, कुठल्या ऑडियन्सला आपण दाखवतोय.
हं.
तर म्हणजे मला असं वाटतं, मी परत म्हटलं तसं टू वे ट्रॅफिक आहे.
हो.
हे एकदम ब्लॅक अँड व्हाईटमध्ये मांडायला गेलं ना, तर नक्कीच एक माणूस चुकीचा वाटणार आहे आणि एक माणूस बरोबर वाटणार आहे. ते स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य वगैरे जी हा भाग आहे ना, ह्याच्या पण दोन बाजू असतात.
हं. हां.
तुम्ही स्वातंत्र्याचा उपयोग दुसऱ्याला छळण्यासाठी करताय का दुसऱ्याला प्रगल्भ करण्यासाठी करताय, हा पण प्रश्न विचारला पाहिजे ना.
हं. राइट. पण बऱ्याच वेळेला सत्यही त्यातून आपण नाकारतो असंही होऊ शकतं. ठीक आहे, आपण बॅक टू परत आपण देवमाणूसकडे येऊयात की महेश मांजरेकर सर आणि renukashahane परत एकत्र येतात, म्हणजे या अगोदर नव्हते ते.
असू शकतो. बरोबर.
सो अ, काय होतं ह्या ह्या दोघांना घेणं, कसं सिलेक्शन होतं, हे काय होतं?
कधीच नव्हतं. कॅरेक्टर म्हणून ती इंडिव्हिज्युअली मला योग्य वाटली त्या त्या कॅरेक्टरमध्ये.
हं.
आणि मग ॲडिशनल भाग असा होता की त्यांनी कधी काम नाही केलं एकत्र, त्यामुळे त्यांच्यामध्ये एक काहीतरी नॉव्हेल्टी होती त्या पेअरमध्ये.
हां, हां.
आणि दोघांचाही म्हणजे काय म्हणतात त्याला, ॲक्टर म्हणून ते इतके ताकदीचे आहेत की जेव्हा ते दोघं एकत्र येतील तेव्हा ते दोघं इतकं छान गिव्ह अँड टेक रिॲक्शन देतील की मला खात्री होती की ते कुठल्या कुठे त्या कॅरेक्टर्सना घेऊन जातील. आणि ते मला अगदीच जसं हवं तसंच त्याच्यातून मिळालेलं आहे. त्याच्यामुळे
तेजस, शेवटच्या अ, टप्प्याकडे आपण वळूयात की अ, चित्रपटगृहामध्ये किती दिवस टिकेल चित्रपट आपल्याला काही माहीत नसतं. आपण एक कलाकृती तयार करतो आणि प्रेक्षकांच्या हाती सोपवतो.
बरोबर.
सो या चित्रपटाकडनं तुमच्या सगळ्या टीमच्या काय अपेक्षा आहेत?
की जास्तीत जास्त लोकांनी बघावा ही अपेक्षा आहे.
<laughs>
किती टिकेल हे ते ठरवतील.
हां.
आमचं काम आम्ही आत्ता पूर्ण केलं आहे.
हां.
आमच्याकडून आमच्या अबिलिटीच्या बेस्ट पॉसिबल एफर्ट्स आम्ही त्याच्यात टाकलेले आहेत.
हो.
या आशेनी आणि या म्हणजे या अपीलनी की लोकांनी ती फिल्म बघावी आणि त्यांना ती आवडेल अशी आम्हाला खात्री वाटते. त्यामुळे ती किती दिवस टिकेल ती प्रेक्षकांना ठरवू द्या. फक्त पंचवीसला जाऊन ती सिनेमा बघायला सुरुवात करा, मग ते जास्त दिवस टिकवतील याच्याबद्दल आम्हाला शंका नाही.
नक्कीच. तर अ, अतिशय गुणी दिग्दर्शक आपल्यासोबत होते आणि पंचवीस तारखेला बघायला विसरू नका. देवमाणूस चित्रपट पंचवीस तारखेला रिलीज होतोय आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.